तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, मनामध्ये तू माया भरली. ओय बाई, ओय श्रीवल्ली, जरा पाहून जा जराशी. निकाल कचरा माया इकडे यायला लागला म्हणलं. तिकडे लाव ना, तुझ्या इकडे लाव ना ते कचरा. माया अंगणात काय लावा लागली? ए बाई, माया अंगणात लावा लागली म्हणलं मी कचरा, समजलं ना? तुझ्या अंगण आहे का ते? माया अंगणात कचरा लोटा लागली ना तू, पाहि ना जराशी, भोकणी झाली का? ए बाई, तूच पाय, बरोबर झाडा लागली मी. माझ्याच अंगण होय अर्ध, समजलं ना? तुझ्या हद्दीत नाही यायला लागली मी, माझ्याच हद्दीत लावा लागली कचरा. तुले माणुसकी समजावून सांगा लागली बाई मी. हा, रोज तू माझ्या अंगणात येऊन कचरा लावून चालली जाता. हा, रोजचा तमाशा झाला तुझ्या आला. म्हणजे स्वतःचं घर चांगलं ठेवायचं आणि दुसऱ्याच्या अंगणात खराबा करायचा नाही. स्वतःचं अंगण म्हणजे माझ्याच अंगण होय ना. इथून हद्द आहे मिळाली, जिथून हद्द आहे तिथं लावा लागले मी. तुझ्या अंगण तिकडे राहिलं म्हणलं पलीकडं. बाई, अर्धा अर्ध वांगण वाटू नाही म्हणलं आपल्याला. हा? तू अर्ध्या अंगणाच्या पुढे या लागली, माझ्या हद्दीत तू कचरा लावा लागली म्हणलं. ते माई हद्द आहे म्हणलं, मायावाला अंगण होते, माया अंगणात लावा लागली मी, समजलं ना? जरा चांगली राहत जाणं, काय दुसऱ्याच्या संपत्तीवर कब्जा करायचा प्रयत्न करतं. तुझ्या हद्दीत लाव ना तू, माझ्या हद्दीत काय लिहा लागली तू? मी इथंच कचरा लावीन, काऊन की माई हद्द आहे, आताच सांगा लागली मी. तुझी हद्द तिकडे राहिली. आणि आता माझ्यासोबत काही बहस करू नको बाई तू. हा, आताच सांगा लागली मी. फालतू माझा दिमाग खराब करू नको तू. काम ना धाम, सकाळी राम पाऱ्यात दिमाग खराब करायला आली इथं. रोजचाच आहे बाई जावाला म्हणे, निरा कटकट करत राहते. काय बाई आहे का काय आहे तर? आता तिच्या हद्दीत राहावं लागली का मी? माझ्याच हद्दीत आहे ना कचरा, आणि चालली मोठी म्हणाले की माझ्या हद्दीत लावा लागली म्हणे. तुला एकदा सांगितलं तर समजा नाही लागलं का हो? निकाल धुळ्या लागली नाही ना, भांड्या गिड्यात चालला ना ते कचरा. बाहेर गेर झाली का तू? एवढं समजावून सांगा लागली तरी ऐका नाही लागली. ते तुझी हद्द पाय कुठं आहे, तू माझ्या हद्दीत येऊन कचरा लावा लागली ना. मी माझ्या अंगणात झाडा लागली आणि मी इथंच कचरा लावीन, समजलं ना? तुला काय करायचं ते करून घे आता. तुला आखरीचं समजावून सांगा लागली, वॉर्निंग द्यायला लागली बाई. या कचरा तिकडे लोट आणि कचरा माझ्या अंगणात बिलकुल लागला नाही पाहिजे आजपासून. आणि धूळ या लागली, पाणी टाकून झाडझूड करत जाय, निकाल मग भांड्यावर जाते ते कचरा तुझ्या आला. तुला ऐकू येत नाही का हो? एवढं सांगू नाही बिन काय होय, काय नाटक सुरू आहे ते मगांपासून? हा, जास्तच बोलायला लागली मी, काही बोला नाही लागली तर ऐकाच लागली मी मगांपासून तर जास्त तोंड वाजवा लागली तू तर. काय तोंड वाजवा लागली हो मी? तुला हजार वेळा समजावून सांगा लागली मी, तुला समजा लागली का? भेजा आहे का तुला, डोका आहे का जरासं? दुसऱ्याच्या अंगणात येऊन कचरा लावा लागली. दुसऱ्याच्या अंगणात म्हणजे माझ्या अंगणात लावा लागली मी, त्या अंगणात नाही लावा लागली काय? पहिले पाय जाय, डोळे भोकणे झाले असेल तर बरोबर पाहून घे. माझ्या हद्द आहे तिथंच मी कचरा लावला, त्या अंगणात लावला नाही. जास्त काही बोलू नको आता. तू माया हद्दीत लावा लागली म्हणलं कचरा. अर्ध अर्ध अंगण आपलं वाटून आहे म्हणलं, पहिलेपासूनच माहित आहे ना तुले. मग तरी तू त्या हद्दीच्या पलीकडे येऊन माझ्या अंगणात काऊन कचरा लावा लागली? अहो, तुझेच म्हण ना, पुरा अंगण तुझेच होय म्हण ना. काय बापा, काय बोला अशा बाईसोबत, याला डोकं खाते. सकाळी रामपायला उठली तरी बसून इथं नको लावू तिथं नको लावू, माय अंगण होय, अर्ध अंगण तुय आणि अर्ध माय होय आणि माझ्याच अंगणात येतं. तूच होय ना बापा, तूच होय, पुरी जागाच घेऊन गेला तू, माय काहीच नाही आहे इथं. हो, माहीत जागा होय पहिलेपासूनची, समजलं ना? मस्त आम्ही एकत्र राहायचो, जशी तू आली या घरात नाही तेपासून या घराच्या वाटण्या झाल्या, समजलं ना? सारं घर फोडून टाकलं, काम करायचा कटा येते म्हणून अलग निघाली.
टाकल्या वाटण्या करून, फोडलं घर, निघाली ना अलग, झालं ना आता त्या मनासारखं. एवढं चांगलं घर सुकू मस्त कुटुंब एकत्र राहिलं असतं, किती चांगलं वाटलं असतं. साऱ्या घराचं भरबादी करून टाकली सारी. हो, मला नाही राहिलं होते एकत्र फकत्र कोण करत बसणार आहे एवढ्या लोकांचा स्वयंपाक, त्याचं धुणं भांडी, कोणाला एवढा शौक आहे त्याचे काम धंदे करायचा. मी माझ्या नवरा अलग बस, एवढंच पाहिजे म्हणजे, अजून काही नाही पाहिजे. हो, नाहीतरी दुसरं काय तुला घर पडण्याशिवाय. ते कचरा बाई तिकडे लाव, जास्त काही बोलू नको. मला काय तुझ्या नांदी लागायचं नाही आहे, समजलं ना? बिलकुल ते कचरा माझ्या अंगणात आला नाही पाहिजे. नुसती त्रास देत राहते आम्हाला लोकायले. पहिले भावा भावाला अलग केलं, माय बापापासून लेकराला अलग केलं, आणि आता घर अलग करून टाकलं, अंगण अलग करून टाकलं. सुरुवातीपासून त्रासच देत आहे ना आम्हाला, ना ताई त्रासच देत आहे. सुद्या मतीनं सांगा लागली, बाई तिकडे कचरा लावत आहे, आमच्या इकडे येऊ नको देऊ, आम्हाला त्रास होते ना. तू निकाल धुड्डा आमच्या भांड्यात वर जाऊन बसते म्हणलं, पाणी टाकून नाही नाही झाडत तू, किती त्रास आहे आम्हाला तू याला सांग बरं. मी झाडतो का अशी कधीतरी? येते का माझ्या झाडून गागरा त्या घरात नाही कधीतरी? तू ना जास्त दिमाग खराब करू नको मायाला, चल जाय निघ, त्या घरात जाऊन बस, माझ्या काही नांदी लागू नको तू. मला काय एवढा शौक नाही आला तुझ्या नांदी लागायचा, समजलं ना? जेवढं सांगितलं तेवढं कर, फक्त माझ्या अंगणात कचरा आला नाही पाहिजे. तुला लास्ट वॉर्निंग द्यायला लागली मी, नाही तर तुझ्यासारखं मला वागता येते म्हणलं, समजलं ना? दाखव ना मग, वागवून दाखव, माही काही मनाई नाही, दाखव बरं, पाहतो किती दम आहे तुझ्या आता. तुला एवढं समजावून सांगितलं समजा नाही लागली तू, आहे ना? थांबव, तुला दाखवतो आता मग. नेहमी नेहमी समजावून सांगायला काय मी काय मॅन नाही म्हणलं तुले. आज तुला समजूनच सांगतो, माझ्या भाषेत समजवतो तुला आज. घे आता, याच्याशिवाय काय तुला अद्दल घडणार नाही आहे. रोज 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 समजाव समजाव थकली तुले मी. आता तुला समजावून कसं आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होते ते. हजार वेळा समजावून सांगलं, हजार वेळा, इकडे कचरा लोटू नको लोटू नको, सारा गागरा जाते भांड्यावर, पण ऐकाच नाही लागली. कचरा माझ्या अंगणात लावते, म्हणजे स्वतःचं अंगण सुद्धा ठेवा लागली तू, दुसऱ्याला खरा दुसऱ्याच्या अंगणात कचरा लावा लागली, आणि स्वतःच बरोबर ठेवतो सगळं झाकू झाकून, दुसऱ्याच्या अंगणात निकाल सारा कचरा उडवायचा नाही. आज समजून तुला किती त्रास होते त्यापासून आम्हाला, तर त्या भांड्यावर त्या घरात सारा कचरा गेल्यावर, आणि तुझ्याच अंगणात लावतो कचरा, मग लक्षात येईन तुले कोणती हद्दन कुठून काय आहे तुझी वाली. निरा माझ्या अंगणात कचरा लावते, आज लावतो बरं त्या अंगणात कचरा, पाहतो कशी फनफन करतं का नाही तर. मला काय मी लोटतो तुझ्या इकडे वापस, लोट ना, तुझ्यात किती ताकद आहे मी लोटतो, घे घे निकाल कचरा तुझ्या अंगणात टाकतो मी आता, तर त्याच अंगणात सारा कचरा लोटतो मी. हा घे ना, मी लोटा लागली, घे लोट, मी लोटा लागली तुझ्या अंगणात सारा लोटतो, तू पाहतोस किती लोटतात आता, मी पण पाहतो, निकाल लोटतो तुझ्या अंगणात मी सारा कचरा आता. हो लोट, जेवढा लोटशील तेवढा मी त्या इकडे वापस फेकतो, घे. लय बेशरम आहे हो तू, लय बेशरम आहे हो, त्या मागं लागायलाच पुरत नाही बाई, त्या मागं लागायलाच पुरत नाही. त्यासारखी बाई बापा बापा मी कुठंच पाहिली नाही एवढी बेशरम बाई, काहीच म्हणण्या बोलण्याची काहीच लाज वाटत नाही तुले, बाप रे बाप. हो तुला वाटते ना लाज, मग जा ना घरात फळा ठेव ना ते, काय झाडू मार लागली इकडं, जाय जाय निघ इथून, दरवाजा लावून घ्या आता मग, एवढाच कचरा आहे तिथं, काय अगं बोलायचं फालतूची. खरंच ना बाई लय बेशरम बाई आहे तू, त्या मागं लागायला पुरत नाही बाई, जाऊ दे, तू काय करायचं ते कर बाई, खरोखर हे घरच बदलून चालली जाते मी इथून रोजच्या कटकटीपेक्षा. यायला म्हणतो चला म्हणतो दुसरीकडे जाऊ राहिले, दुसरीकडे घर भाड्यानं पाहता येते लागत, पण इथं राहिल्यापेक्षा तिथं बरं, सुकूनची जिंदगी तरी जगता येते माणसाले. त्या बाईचं तोंड पाहिल्यापेक्षा तिकडे जाऊन राहिलेलं बरं.
अहो, धुड्डा कमी उठाव, सारा नड्ड्यात चालला माझ्या ते धुड्डा तुया. चालला का नड्ड्यात? लागला का ठसका? हा मग तर मस्त आहे माझ्यासाठी, अजून झाडतो मी तर मग. घे घे पुरा निकाल गागडा जातो घरात नाही, निकाल जा, त्याच्याशिवाय काही समजत नाही तुले. अहो राहू दे बा, पुरा कचरा चालला माझ्या घरात नाही. बापरे ठसकाय लागला, सर्दी येते काय ते मला. ए बाई तिकडे लावू दे कचरा ते, थांब जराशी. नाही घे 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 कचरा घे. लय तुला दुसऱ्याच्या घरात कचरा घाला वाटते ना, लय त्रास देतो तू आम्हाला. घे, आज तुला व्हायला लागला ना त्रास, आज तुला समजणारच आहे कशी अद्दल घडवतो तुला, आता पाय तू फक्त. अरे राहू दे बाई, राहू दे, लावत नाही मी त्या इकडे कचरा. उद्यापासून पाणी टाकून झाडत जाईन मी. राहू दे बाई. अरे बापरे लय समजलं मला आता. आता माझ्या छातीत लावता तो लगेच इकडेच लावतो बा कचरा मी, आणि पाणी टाकून झाडून करत राहीन. उद्यापासून त्या भांड्यावर कचरा येणार नाही, कुठं येणार नाही. थांबा, बंद करते झाडणं, बंद कर बरं. हा कसं वाटलं मग आता, कसा त्रास होते समजलं ना? म्हणून कधी दुसऱ्याला त्रास द्याव नाही, स्वतःचं अंगण चांगलं ठेवायचं आणि दुसऱ्याच्या अंगणात येऊन कचरा लावायचा लई चांगलं वाटते का तुम्हाला बायाले? आणि दुसऱ्याच्या घरात कचरा लोटायला लई चांगलं वाटते का? सारं भांड्यावर जाते ना. आम्हाला माहित आहे किती त्रास होते तुमच्यापासून आम्हाला, तर तुम्हाला त्रास झाल्यावर कसं समजते लगेच लगे. म्हणून स्वतः लक्षात ठेवून पाहायचं असते, कोणाला त्रास झाला नाही पाहिजे असं वागायचं असते. हो समजलं बा आता मले, आता नाही करत मी अशी बा, हात जोडले बा आता. अरे बापरे लय ठसका लागा लागला, सर्दी येते का काय तर मले. हा समजलं ना मग आता अशी वागू नको. हा त्या कचरा तिकडे लावत जाय आणि पाणी टाकून जाजून करत जाय, जेणेकरून आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे त्यापासून, समजलं ना? नाही मग कर तुझे कामं, मले कामं करू दे, लय कामं पडलेले आहे माझ्या मागं. तर मित्रांनो आजच्या भागाचे वैशिष्ट्य फक्त एवढेच होते की आपल्यामुळे जेणेकरून दुसऱ्याला त्रास होऊ नये असे वागा. हो, आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलचे नाव आहे marathikatta fun-Satish Durge. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हो मित्रांनो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला रोज हसवण्यासाठी असे गमतीदार व्हिडिओ रोज घेऊन येत राहू. धन्यवाद.